सकाळची वेळ, कोलकात्याच्या गल्लीत धुकं दाटून बसलेलं आणि त्या धुक्याच्या आत एक छोटंसं कुटुंब, एका गरीब पोस्टमास्टरचं. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे दहा त्याच दिवशी जन्म झाला एका मुलाचा, ज्याचं नाव पुढे इतिहासात गाजणार होतं, batukeshwar Datt. घरात पाहायला काहीच नव्हतं, कच्चं घर, लाकडी फळी आणि आईचा कोमल स्पर्श. पण त्या घरात जन्मला होता एक असा मुलगा ज्याच्या हृदयात भीती नव्हती, ज्याच्या रक्तात बंड होतं आणि ज्याच्या डोळ्यात स्वातंत्र्याचं स्वप्न आधीपासून पेटत होतं. लहानपणी तो फार शांत होता. शालेय जीवन साधं होतं, पण त्याचे शिक्षक म्हणायचे, हा मुलगा वेगळा आहे, पाहता शांत पण आत काही जळतंय. आणि खरोखरच त्याच्या आत जळत होतं अन्यायाविरुद्ध रौद्रज्योत. त्याच्या गावात इंग्रजांचा ताबा वाढत होता. पोलीस लोकांना मारहाण करत, कर वाढत होते. एका दिवशी त्यानं स्वतः पाहिलं, एका वृद्ध माणसाला रस्त्यातच इंग्रजी शिपायानं काठीनं मारलं, कारण त्याला कर भरायला उशीर झाला होता. त्या वृद्धाचं ओरडणं बटुकेश्वराच्या बालमनात कुठेतरी खोलवर बसलं. त्याने तेव्हा पहिल्यांदा जाणवलं, इंग्रज जे करत आहेत ते चुकीचं आहे. त्या एका घटनेनं त्याच्या आतला देशप्रेमाचा अंकुर वृक्ष होण्याची सुरुवात झाली. काळ पुढे सरकत होता. बटुकेश्वर मोठा होत होता. तरुण वयात त्याची ओळख झाली अशा विद्यार्थ्यांशी, अशा मित्रांशी ज्यांच्या मनात ज्वाला होती, ज्यांच्यासाठी स्वातंत्र्य हे फक्त स्वप्न नव्हतं, एक ध्येय होतं. अशाच एका भेटीत त्याच्या आयुष्यात प्रवेश झाला एका नावाचा, जो भारताच्या इतिहासातील अमर क्रांतिकारक होता, भगतसिंग. ती पहिली भेट बटुकेश्वर आयुष्यभर विसरू शकणार नव्हता. भगतसिंग शांत बसले होते, पुस्तक वाचत. बटुकेश्वर त्यांच्या जवळ गेला. त्यांची नजर एकमेकांवर पडली. भगतसिंग हलकेच हसले. ते हास्य साधं नव्हतं, त्यात बंड होतं, धैर्य होतं आणि एक अतूट निर्धार होता. तू तयार आहेस का देशासाठी काहीतरी करायला? भगतसिंगनं विचारलं. बटुकेश्वरनं न थांबता उत्तर दिलं, देशासाठी माझा जीव घेतलास तरी चालेल. त्या एका वाक्यानं दोघांचे नाते घट्ट झाले. क्रांतीचे सहकारी, लढाईतील भाऊ. क्रांतीचं काम गुप्तपणे सुरू झालं. दररोज रात्री ते मीटिंग घेत, कागदात योजनांचे नकाशे काढत. कुठल्या पोस्ट ऑफिसवर हल्ला करायचा, कुठल्या पोलीस स्टेशनला अडवायचं, कोणाला माहिती द्यायची, कुणाकडून शस्त्र आणायचं, हे सगळं ते दोघं आणि त्यांच्या संघटनेतील तरुण करत होते. हे सगळं करताना बटुकेश्वरला जाणीव झाली, ही वाट सोपी नाही, पण मला माझ्या मातीचं देणं फेडायचं आहे. एक घटना त्याच्या आयुष्यात वळण आणणारी ठरली. लाहोर सायमन कमिशन विरोधी आंदोलन, लाठीचार्ज, ज्वाला, अराजकता आणि लाला लजपतराय यांना इंग्रजांनी एवढं मारलं की त्यांचा मृत्यू झाला. ती बातमी ऐकून batukeshwar Datt आणि भगतसिंग दोघेही हादरले. भगतसिंग चिडले, या मृत्यूचं उत्तर मिळालंच पाहिजे. त्याच रात्री एका घराच्या अंधाऱ्या खोलीत दिव्याच्या प्रकाशात नकाशे, योजना आणि अंतिम निर्णय झाला. जाळून टाकायचं इंग्रजांचं भीषण साम्राज्य.
एक भयावह धक्का द्यायचा, जो इतिहासात नोंदला जाईल. योजना तयार झाली. ती होती असेंब्ली बॉम्बस्फोट. पण बॉम्ब कुठे टाकणार, कसा टाकणार, काय होणार, याचं उत्तर बटुकेश्वर दत्तकडे होतं. तो शांत, स्थिर, धीरवान होता. भगतसिंग म्हणाले, दत्त, मला एका व्यक्तीची गरज आहे जो गोळी, धूर आणि मृत्यू यांच्यातही शांत राहील. बटुकेश्वर फक्त हसला, मी तयार आहे. त्या दिवशी दोघांनी हातात हात घेऊन एकमेकांकडे पाहिलं. त्या नजरेत मैत्रीपेक्षा जास्त काही होतं. ती होती क्रांतीची प्रतिज्ञा. दिवस पुढे गेले. गुप्त ठिकाणी दोन तरुण बॉम्बचं तंत्र शिकत होते. रसायनांचे वास, धूर, स्फोट आणि असंख्य जोखमी. असेंब्लीवरती हल्ला करणं म्हणजे जीवन मरणाचं द्वार ओलांडणं. पण त्यांना मरणाची भीती नव्हती. त्यांना भीती होती देश गुलाम राहण्याची. काम चालू होतं आणि आता फक्त काही दिवस उरले होते. भव्य क्षण येत होता, जो इतिहास बदलणार होता. एका रात्री मिशन जवळ आलं होतं. भगतसिंग खिडकीतून बाहेर पाहत होते. बटुकेश्वर त्यांच्या शेजारी बसला. भगतसिंग म्हणाले, दत्त, आपण दोघं कदाचित परत नाही येणार. कधी विचार येतो का तुला? बटुकेश्वर शांतपणे म्हणाले, मला विचार येतो. आपण जिंकलो तर भारत स्वतंत्र होईल, आपण मेलो तर भारत जागा होईल. दोन्ही जिंकणंच आहे भगतसिंग. त्या शब्दांनी भगतसिंगच्या डोळ्यात अभिमान भरला. तो क्षण दोन शहीदांच्या मैत्रीचा एक अनोखा पुरावा होता. आणि अशा प्रकारे सुरू झाली भारताच्या इतिहासातील सर्वात धाडसी, साहसी आणि रौद्र योजना, असेंब्ली बॉम्बस्फोट. जिथे रणभूमी नव्हती पण क्रांती होती. गोळ्या नव्हत्या पण घोषणांचा स्फोट होता. धूर होता पण त्यातून उगवत होता भा भारताचं भविष्य. ही होती फक्त सुरुवात. दिवस जवळ येत होता. असेंब्लीमध्ये ब्रिटिश सरकारचं महत्त्वाचे अधिकारी बसणार होते. देशभरात अटक, छळ, कर, कायदे, अत्याचार चालू होते आणि त्या अत्याचारांना उत्तर देण्यासाठी भगतसिंग आणि batukeshwar Datt यांनी निवडली होती गुलामीच्या भिंतींना हादरवणारी घोषणा. बॉम्बचा हेतू मारणे नव्हता, तर ब्रिटिश साम्राज्याला सांगणं होतं, भारत शांत नाही, भारत जागा झाला आहे. रात्री गुप्त जागी दोघेही बॉम्ब तपासून पाहत बसले होते. ते दोघे तासन तास शांत बसून बॉम्बचं वजन, टायमर, स्फोटाचा आवाज, धूर यावरती विचार करत होते. शेवटी भगतसिंग म्हणाले, दत्त, उद्या आपण संपूर्ण जगाला सांगणार आहोत, क्रांती ही गुन्हा नाही, हक्क आहे. बटुकेश्वरनं मान हलवली. त्याच्या चेहऱ्यावरती भीतीची एकही रेषा नव्हती. त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, जर उद्या मरण आलंच तर ते भारतमातेच्या कुशीत आलंय. दहा दिवस आधी त्यांनी असेंब्लीचे नकाशे काढायला सुरुवात केली. कोणत्या गॅलरीतून जावं, कोणत्या जागेत बॉम्ब टाकावा, कसे पळायचे, कसं शांत राहायचं. पण योजना अचानक बदलली. भगतसिंग म्हणाले, दत्त, आपण पळणार नाही, आपण स्वतः अटक देणार.
बटुकेश्वर घाबरले नाही. त्यांनी फक्त विचारलं, का? भगतसिंग म्हणाले, हल्ला करून पळालो तर जग आपल्याला दहशतवादी म्हणेल, पण आपण स्वतः आत्मसमर्पण केलं तर जग आपल्याला देशभक्त म्हणेल आणि न्यायालयच आपलं व्यासपीठ होईल. त्या क्षणी बटुकेश्वर दत्तच्या डोळ्यात एक चमक आली. ते जाणत होते, हा निर्णय त्यांना थेट मृत्यूकडे घेऊन जात आहे. पण हेही जाणत होते, यापेक्षा मोठं बलिदान नाही. एक एप्रिल एकोणीसशे एकोणतीस, असेंब्लीचा दिवस, दिल्ली. वसंताचा हलका वारा, पण वातावरणात ताण, धडधड आणि क्रांतीचा धूर आधीच जाणवत होता. दोघेही सामान्य कपड्यांमध्ये असेंब्लीकडे चालले. खांद्यावर एक पिशवी, ज्यात देशाचा इतिहास घडवणारा बॉम्ब होता. असेंब्लीच्या दारात पोचल्यावरती बटुकेश्वर दत्तने पहिल्यांदा खोलीकडे नीट पाहिलं. प्रत्येक अधिकारी आपल्या जागेवर, सूत्रसंचालक भाषणाची तयारी करत आणि शेजारी शांत पायऱ्यांवरती बसलेले भगतसिंग आणि दत्त. भगतसिंग शांतपणे म्हणाले, दत्त, ही वेळ आहे, तयार? बटुकेश्वरनं मंद आवाजात उत्तर दिलं, क्रांतीसाठी जन्मलो, क्रांतीसाठी मरू. सभागृहात अचानक भाषण सुरू झालं. अत्याचारांना झाकणारी दिखाऊ भाषा, भारतीय लोक इंग्रजांसाठी निष्ठावान आहे अशी खोटी स्तुती. ते दोघे ऐकत बसले. प्रत्येक वाक्यासोबत त्यांचा आक्रोश वाढत होता. बॉम्बचे टायमर सेट करण्यात आले. वेळ काही सेकंद. अचानक धडाम, एक प्रचंड आवाज. सभा हादरली. धुराचा मोठा लोळ सभागृहात उठला. अधिकारी घाबरून धावू लागले, पण धुराच्या ढगात दोन सावल्या स्पष्ट दिसत होत्या, भगतसिंग आणि batukeshwar Datt. दोघांनी हातातल्या पर्च्या हवेत उंच फेकल्या, ज्यावरती लिहिलं होतं, क्रांती जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, ब्रिटिश साम्राज्याचा अंत जवळ आहे. धुरातून त्यांचे आवाज घुमू लागले, इतके प्रखर की असेंब्लीच्या भिंतीही थरथरल्या. अधिकारी ओरडत होते, पकडा, पकडा त्यांना. पण दोघेही पळाले नाहीत. ते ठामपणे उभे राहिले, ज्या जागेत त्यांनी बॉम्ब टाकला होता त्याच ठिकाणी. एक इंग्रजी अधिकारी त्यांच्याकडे धावत आला. दोघांना जमिनीवर ढकललं. हातातल्या काठ्या, बंदुका धुडगूस. पण दोघांच्या चेहऱ्यावर फक्त एकच गोष्ट होती, शांतता, स्वाभिमान आणि एक अद्भुत तेज. त्यांना ताब्यात घेतलं गेलं. सभागृहात शांतता पसरली. धूळ हळूहळू साफ होत होता, पण दोघांच्या घोषणांचा आवाज अजूनही हवेत घुमत होता. त्या रात्री थंड अंधाऱ्या कोठडीमध्ये दोघांना नेण्यात आलं. हातात लोखंडी बेड्या, डोळ्यात न झेपणारा प्रकाश, समोर फक्त धुकट भिंत. पण दोघेही एकमेकांकडे पाहून हसले. भगतसिंग म्हणाले, दत्त, आज आपण भारताला जागं केलं. बटुकेश्वर म्हणाले, हो भगतसिंग, आजच्या धुरातून भारतानं भविष्य पाहिलं. त्या रात्री दोघांनाही झोप आली नाही, पण त्यांना भीती नव्हती. त्यांना माहीत होतं, ही फक्त सुरुवात आहे. अजून येणार आहे न्यायालय, अजून येणार आहे निरर्थक आरोप आणि अजून येणार आहे ते बलिदान ज्यासाठी त्यांनी जन्म घेतला होता.
असेंब्ली बॉम्बस्फोटाचा धूर भारताच्या आकाशात चंद्रासारखा उजळून राहिला, कारण त्या धुरातून उगवली होती क्रांतीची ज्योत आणि त्या ज्योतीला नाव होतं batukeshwar Datt आणि भगतसिंग. संसदेतील बॉम्बस्फोटानंतर अखेर batukeshwar Datt आणि भगतसिंग दोघांनाही अटक झाली होती. भारतभर बातमी वाऱ्यासारखी पसरली. दोन तरुण सिंहांनी सरकारच्या किल्ल्यातच हल्ला केला. ब्रिटिश सरकार हादरलं होतं, पण त्या दोघांना शिक्षा मिळाली मिळावीच, पण त्यांची क्रांती लोकांपर्यंत जाऊ नये, त्यांचा आवाज थांबवावा, हा ब्रिटिशचा उद्देश स्पष्ट दिसत होता. अटक, लोखंडी दरवाजाच्या मागे सुरू झालेला संघर्ष. अटक झाल्यानंतर batukeshwar Datt यांना ताबडतोब ताब्यात घेण्यात गेलं. हातांना बेड्या, अंगावरती मार, मानसिक अत्याचार, झोप न देणं. सरकार त्यांना मोडू काढू इच्छित होतं, पण दत्त एका क्षणापुरतेही घाबरले नाहीत. त्यांच्या मनात फक्त एकच आवाज, मी देशासाठी चाललोय, माझा प्रत्येक क्षण भारतमातेची सेवा आहे. खटला सुरू झाला तेव्हा न्यायालय खच्चून भरलं होतं. सर्वांना पाहायचं होतं हे युवराज कोण आहेत. batukeshwar Datt आणि भगतसिंग दोघांचे चेहरे शांत, डोळ्यात भीती नाही. सरकार जेव्हा त्यांचे गुन्हे वाचत होती तेव्हा batukeshwar Datt शांत बसून हेच विचारत होते, आपण जे करायला हवं होतं ते केलं, आम्ही कुणालाही मारलं नाही, आम्ही आवाज उठवला. जेव्हा त्यांना बोलण्याची संधी मिळाली तेव्हा त्यांनी न्यायालयात उभं राहून म्हटलं, आम्ही हिंसेवरती विश्वास ठेवत नाही, आम्हाला मरणाची भीती नाही, पण देश झोपेत आहे, त्याला जागं करण्यासाठी आम्ही बॉम्बचा आवाज केला. न्यायालयात क्षणभर शांतता पसरली. शिक्षा घोषित झाली आणि मग ऐतिहासिक दिवस आला. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशी आणि batukeshwar Datt यांना जन्मठेप. दत्त शांतपणे शिक्षा ऐकत होते. त्यांना हे माहीत होतं त्यांचा मार्ग आता काळोखात जाणार आहे, पण भारतमातेच्या प्रेमानं ते मार्ग प्रकाशित होणार आहे. तुरुंगाच्या दरवाजानं धाडकन आवाज करत बंद झाला आणि एका महान योद्ध्याचा दीर्घ प्रवास सुरू झाला. तुरुंगातील अनंत अंधार, पण मनात तेजाचा सूर्य. batukeshwar Datt यांना प्रथम कॅलगरी तुरुंगात ठेवण्यात आलं. लोखंडी बेड्या, घाणेरडा वाड, कडाक्याची थंडी आणि दिवसाला मिळणारे काही तुकडे. परिस्थिती अमानुष होती, तरीही ते तुटले नाहीत. तुरुंगातील अनेक दिवस अंधाऱ्या कोठडीत जात होते. काळोखात काहीच दिसत नसे, फक्त स्वतःचा श्वास ऐकू येई, पण त्या श्वासातही देशाचं नाव गुंजत असे, भारत माता की जय. भारतात बाहेर लोकांचा क्रांतीचा उत्साह तेजाने पसरत होता. भगतसिंगची चळवळ देशाच्या कानाकोपऱ्यात जळत होती आणि batukeshwar Datt त्या भिंतीच्या आतून ही क्रांती वाढताना अनुभवत होते. अत्याचार, उपोषण आणि नव्या लढाईची सुरुवात. तुरुंगातील भारतीय कैद्यांवरती दिल्या जाणाऱ्या अमानवी अत्याचाराविरुद्ध दत्त यांनी उपोषण सुरू केलं. कायम ढवळून काढणारा आवाज उठवला. भारतीय कैद्यांना ब्रिटिशांसारखा दर्जा मिळावा. सरकार हादरलं, त्यांचं आरोग्य खालावत गेलं, तरी हे थांबले नाहीत.
दिवसागणिक शरीर कमजोर होत गेलं, अंगावरती हाडं दिसू लागली, पण त्यांच्या मनात फक्त एकच शक्ती, देशासाठी लढाईची शपथ. स्वातंत्र्याचा सूर्य उगवतो, पण त्यागाचा प्रवास सुरू होतो. एकोणीसशे सत्तेचाळीस देश स्वतंत्र झाला. लोकांच्या डोळ्यात उत्सवाची ज्योत होती, पण एका अंधाऱ्या कोठडीत एक क्रांतिकारक शांतपणे बसला होता. स्वातंत्र्य मिळालं, पण कोणालाही आठवलं नाही की एक वीर अजूनही तुरुंगात आहे. बऱ्याच काळानंतर त्यांची सुटका झाली. बाहेर आल्यावर त्यांचं स्वागत कोणत्याही समारंभाने झालं नाही. कोणतेही बॅनर नव्हते, कोणतेही उंच आवाज नव्हते. फक्त शांत रस्ते, एक थकलेला योद्धा आणि त्याची लढाई अजूनही बाकी होती. ते आजारी झाले होते. आर्थिक स्थिती दारुण. ज्यांनी देशासाठी आयुष्य दिलं त्यांच्याकडे लक्ष देणारा एकही नेता नव्हता. ते शांतपणे उदरनिर्वाहासाठी नोकरी करत राहिले. स्वातंत्र्यानंतर भारतात नवं सरकार आलं, नव्या योजना आल्या, पण batukeshwar Datt यांची आठवण कोणीच ठेवली नाही. अंतिम दिवस, भावनिक आणि हृदय हेलावणारा शेवट. एकोणीसशे पासष्टपर्यंत त्यांची तब्येत खूपच खालावली होती. फुफ्फुसाचा आजार, आर्थिक अडचणी, वय सगळं एकत्र. त्यांच्या शेवटच्या इच्छा काय होती माहीत आहे? मला माझ्या भावासारख्या भगतसिंगच्या शेजारीच समाधी मिळावी. ते देशासाठी जगले, देशासाठी मरण स्वीकारलं आणि शेवटची इच्छा होती, माझं अस्तित्व त्या भूमीत मिसळावं जिथे क्रांती जळली होती. वीस जुलै एकोणीसशे पासष्ट रोजी हा अमर सिंग शांतपणे जगाचा निरोप घेतो. सरकारला बराच दबाव आल्यानंतर अखेर त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्यांना हुसेनवाला स्मारकात भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या शेजारी अंतिम विश्रांती देण्यात आली. त्या दिवशी हवा थंड झाली, सूर्य थोडा मंदावला, जणू स्वतः इतिहासही त्या क्षणाचा आदर देत होता. हजारो लोक जमले होते. कथेला शेवट, पण प्रेरणेला नाही. batukeshwar Datt ही फक्त कथा नाही, ते त्यागाचं सर्वोच्च उदाहरण आहे. ते असे योद्धा ज्यांनी स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, ज्यांनी देशासाठी तरुणपण, आरोग्य, सुख, नातेवाईक, भविष्य सर्व काही दिलं आणि ज्यांचं आयुष्य एक असं वाक्य सांगतं, देशासाठी केलं ते कधीच वाया जात नाही. इतिहासाच्या प्रत्येक पानात त्याचा सुवास राहतो. आजही त्यांच्या समाधीवरती उभं राहिलं की मनात एकच आवाज उमटतो, जय हिंद, भारत.